नमस्कार, मी विश्वास उटगी. <clears throat> इलेक्ट्रल बॉन्डचा निर्णय 15 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाने जाहीर केला आणि या देशात एक प्रचंड मोठं वादळ निर्माण झालं आहे. वादळ यासाठी म्हणायला लागेल की कारण का भारतीय जनता पार्टी याचं नेतृत्व हादरलेलं आहेच, पण भारतीय भांडवलशाहीमध्ये आत्ता त्यांची जी काही प्रमुख संस्था आहेत, आपण सगळेजण जाणतो की दोन मोठ्या संस्था या देशातल्या कॉर्पोरेट जगताचं प्रतिनिधित्व करतात. एकाचं नाव आहे फिकी आणि दुसऱ्याचं नाव आहे असोचेम. त्या चेंबर ऑफ कॉमर्सेस असतात, राज्या राज्यांमध्ये असतात, पण मुख्यतः कोणतंही बजेट येत असताना यांच्याशी पहिल्यांदा सल्लामसलत होते. कारण टाटा बिर्लांच्या जमान्यापासून ते आता अंबानी अदानींच्या जमान्यामध्ये 500 मोठे कॉर्पोरेट्स यांचं हे प्रतिनिधित्व करतात असं मानलं जातं. आणि म्हणून सरकारवरती प्रभाव टाकणाऱ्या आणि सरकारचं धोरण ठरवणाऱ्या या शक्ती ज्या आहेत त्या भांडवलशाही शक्ती भारताच्या राजकारणामध्ये एक मोठी भूमिका अदा करतात. किंबहुना आपण सगळेजण जाणतो की अर्थकारण आणि राजकारण खरं वेगळं नसतंच. कोणताही आर्थिक निर्णय हा राजकारणातून येतो आणि राजकीय निर्णयसुद्धा आता अर्थकारण करणारे प्रभावित करतात हे सिद्ध होतं. हे इतक्या प्रस्तावनेमध्ये सांगण्याचं कारण असं की उद्या 21 मार्च स्टेट बँक ऑफ इंडियाला सुप्रीम कोर्टाच्या प्रमुख न्यायाधीशांनी म्हणजे dhananjaychandrachud यांनी बजावलं आहे की तुम्ही आता येताना ही तिसरी वेळ आहे आणि तुम्हाला आम्ही वॉर्निंग देतो आहोत की तुम्ही कुठलीही माहिती न लपवता आपल्याकडची उर्वरित सर्व माहिती ही द्यायला पाहिजे. म्हणजेच इलेक्ट्रल बॉन्ड त्याचे नंबर्स म्हणजे युनिक नंबर त्याला म्हणतो, त्याचं नंबरिंग आणि त्याचं कॉर्डिनेशन कुठल्या विकत घेतलेल्या कंपनीशी आहे, व्यक्तीशी आहे, हे नातं व्यवस्थित मॅच करून दिलं पाहिजे. नंबर 1. नंबर 2, <clears throat> कोणी किती विकत घेतले, कोणाला दिले याची पण माहिती तुमच्याकडे असली पाहिजे, ती तुम्ही द्यायला पाहिजे. आणि हा तपशील तुम्ही आत्तापर्यंत जो अर्धवट दिला आता पूर्णपणे द्यायला पाहिजे. आणि 21 तारखेच्या संध्याकाळच्या 5 पर्यंतची वेळ आहे, अन्यथा जी अवमान याचिका आलेली आहे प्रशांत भूषण यांनी सुप्रीम कोर्टात मांडलेली आहे त्याच्यावर आम्ही विचार करू आणि कारवाई करू. ही सरळ सरळ वॉर्निंग भारतातील State Bank of India digital जे काही बँक आहे त्याला आहे. पण सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय केला त्यातून मगाशी मी सांगितल्याप्रमाणे फिकी आणि असोचेम या ज्या उद्योग जगताच्या दोन प्रतिनिधी आहेत ह्यांनी धावत जाऊन सुप्रीम कोर्टात सांगितलं आमचं म्हणणं आहे का, आमचं म्हणणं आहे का, कारण तुम्ही हा निर्णय दिल्यामुळे खूप काही चुकीचं घडतंय, खूप काही वाईट घडतंय आणि हे आमच्या पण हक्कांवरती येणारी गदा आहे. अशा तऱ्हेची तोंडी मांडणी जेव्हा त्यांचे वकील करू लागले आणि काही माणसं, काही वकील जोर जोरात जेव्हा बोलायला लागले तेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी त्यांना सांगितलं, you shut up, किंवा तुम्ही मोठ्या आवाजात बोलू नका, तुमचं म्हणणं तुम्ही नियमित आणा आणि मग तुमचं म्हणणं आम्ही ऐकू. तुम्ही अजूनही अर्ज केलेला नाहीये, तो अर्ज करा, नंतर येऊ. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने नावं जाहीर करायच्या आत, तपशील देण्याच्या आत 18 आणि 19 तारखेला ही मंडळी सुप्रीम कोर्टावरती दबाव आणतात की कोणतीच माहिती ह्याच्या पुढे जाहीर करता कामा नये, कारण का आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय तुम्ही हे केलं तर खूप वाईट परिणाम होणार आहेत. ऑलरेडी इलेक्ट्रल बॉन्डविषयी तुम्ही जी काय ऑर्डर दिली आहे ती त्याच्यामध्ये राजकीय पक्षांना आमच्या अशिलाने ज्या देणग्या दिलेल्या आहेत त्या नावं गुप्त राहतील या हेतूने दिल्या आणि तसं सरकारचं नोटिफिकेशन होतं. आता दोन मुद्दे येतात, म्हणजे उद्योगपतींच्या संघटना सांगतात नावं जाहीर करू नका, नावं तपशिलासहित जाहीर करा, असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे 15 फेब्रुवारीची, ती जाहीर न करण्याची भूमिका स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चेअरमनने घेतली. 5 मार्चलाच आधी येऊन सांगितलं की आम्हाला जूनपर्यंत वेळ द्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलं नथिंग डुईंग, तुम्ही 12 मार्चच्या संध्याकाळपर्यंत द्या. त्यांनी माहिती दिली, ती चुकीची दिली, अपुरी दिली, ती पूर्ण द्या असं त्यांना आता सांगण्यात आलेलं आहे. आणि तो दिवस आहे उद्याचा, म्हणजे 21 मार्च संध्याकाळी. हे नेमकं काय घडतंय हे जनतेला नीटपणे समजणं आवश्यक आहे, म्हणून हा व्हिडिओ आहे. मी हा मुद्दा मांडतोय की बँकिंग सिक्रेसी लॉ आणि RTI म्हणजे माहितीचा अधिकार. तुम्हाला माहिती की माहितीचा अधिकार 2005 साली आला, Maharashtra त तो 2003 साली आला. तो अधिकार आल्यानंतर आपल्याला सगळेजण माहिती आहे की इंटेलिजन्स एजन्सीची माहिती किंवा CBI अशा ज्या काही संस्था आहेत त्या साधारणपणे 27-28 आहेत, याची माहिती या देशाला नागरिक मागू शकत नाही. परंतु सरकारमधली कोणतीही माहिती नक्कीच मागू शकतो. आणि म्हणून RTIने जो देशाचा कायदा आहे तो सोनिया गांधी जेव्हा 2005मध्ये सत्तेवर आल्या, UP 1ने हा कायदा केला आणि ह्या कायद्याला रोखण्याचा प्रयत्न गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेला आहे, आपण पाहतो. पण सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्डच्या निमित्ताने हे स्पष्टपणे सांगितले आहे की माहितीचा अधिकार जेव्हा वापरला जातोय, माहितीच्या अधिकारामध्ये की तुम्ही गोपनीयता जी बॉन्डची ठेवलेली आहे ती कोणी किती घेतले आणि कोणाला दिले हे इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये कळलंच पाहिजे लोकांना. कारण जनता निवडून देत असते लोकप्रतिनिधींना, मग ती विधानसभेवर देते किंवा लोकसभेवरती देते. मग त्या जनतेला हे कळणं आवश्यक आहे की कोणत्या राजकीय पक्षाला किती माहिती पैसे मिळाले आणि ज्यांची नावं बाहेर येतील त्यांना जनता विचारू शकते की तुमच्या ताळेबंद्यामध्ये हे पैसे कुठून आले. खरा प्रश्न हाच आहे.
आज फिकी किंवा असोचेम या दोन संपूर्ण कॉर्पोरेट जगताच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटना का आरडाओरडा करतायत की आमच्या अशिलांची तपशील, नुसतं बॉन्डचे पैसे नव्हे, एकूण बॅलन्स शीट हे ओपन होण्याचा धोका आहे. आणि हाच खरा मुद्दा आहे. कारण या देशामध्ये भांडवलशाही व्यवस्थेमध्ये काळाबाजार आणि भ्रष्टाचार याच्यातूनच भांडवलशाही कंपन्या आपल्या नफ्याचा दर ठरवतात. श्रमशक्ती त्याच्यावरती होणारा खर्च हा कमीत कमी ठेवणे, परंतु एकूणच त्यांच्या नफ्याचा दर ते कधीही पडू देत नाहीत. आणि म्हणून बहुतांशी कॅशचे व्यवहार, काळ्या पैशाचे व्यवहार आणि म्हणून टॅक्स चोरी करणारे लोक, मग ते एक्साईजची चोरी असेल, इन्कम टॅक्सची असेल किंवा कोणत्याही प्रकारची सरकारच्या रेव्हेन्यू बुडवण्याचा प्रयत्न हा नेहमीच हे उद्योगधंदे करत असतात. आणि हे भांडवलशाही व्यवस्थेचं व्यवच्छेदक लक्षण आहे. पहिला प्रथम असं घडतंय. सर्वांना काळ्या पैशाची घृणा असते, पण काळ्या पैशाचा वापर राजकीय पक्ष पण करतात, होय ते निवडणुकीत पण करतात. कॉर्पोरेट कंपन्या सर्रासपणे इतके आधीसुद्धा आणि आताही बॉन्ड आल्यानंतर सुद्धा हा व्यवहार इलेक्शनमध्ये असेलच असेल. पण बॉन्डमधून एक गोष्ट सिद्ध होणार आहे की राजकीय पक्ष आणि कॉर्पोरेट कंपन्यांनी दिलेले बॉन्ड हा भ्रष्टाचारी काळा पैसा आहे, हा एक ज्याला आपण म्हणू इलिसिट मनी आहे आणि त्याचा चॅनलाइज बॉन्डच्या मार्फत राजकीय पक्षांना होते. याच्यातून भ्रष्टाचाराची हातमिळवणी जी आहे हेच सुप्रीम कोर्टाने सांगितलं, क्विड को प्रो, म्हणजे तुम्ही एवढं दिलं, तुम्ही आम्हाला एवढे द्या चंदा, तर तुमचा धंदा कसा होईल हे आम्ही बघू. आणि मग असं सिद्ध होतंय पहिला प्रथम की CBI आणि ईडीच्या रेट्स पडतायत, मग त्या कंपन्या बंद असतील किंवा चालू असतील. त्या ठिकाणी मी काही दिवसापूर्वी व्हिडिओ केला की एअरटेल कंपनी 300 कोटी रुपये गेले 5 वर्ष तोटा करते, पण तुम्ही बघा इलेक्ट्रल बॉन्डमध्ये त्यांनी 330 कोटी दिलेत. मग 300 कोटी सतत तोटा करणारी एअरटेल कंपनी ही छोटी मोठी कंपनी नाही आहे, ही अमेरिकेची कंपनी आहे. आणि मग आपण बघूया की भारतामध्ये त्यांची सबसिडरी या पद्धतीने मोदी सरकारशी व्यवहार करते. त्याच्या आधी वोडाफोन आणि आयडिया या दोघांचं जे काही मोठं साटलोटं होतं आणि जॉईंट कंपनी आली, त्या दोन्ही कंपन्या तोट्यात गेल्या. त्या दोन्ही कंपन्यांनी जवळजवळ 36,000 कोटी बँकांचे बुडवलेले आहेत आणि ते राईट ऑफ झाले. सरकारच्या मदतीशिवाय नाहीच, त्यांनी सुद्धा इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पैसे टाकलेत. पण आज वोडाफोन आणि आयडिया ह्याच्या पुढे जाऊन एअरटेलने काय केलं हे आपल्याला दिसलं. अशाच गोष्टी मेगा इंजिनिअरिंग, मेगा इंजिनिअरिंग काय आहे, अंबानीची एक सबसिडी आहे.
अशा तऱ्हेने अंबानी काय, अदानी काय यांची नावं जरी दिसली नाहीत तर यांच्या हजारो हजारो शेल कंपन्या आज मार्केटमध्ये आहेत आणि ते पुढे जाऊन अशा तऱ्हेचे भ्रष्ट व्यवहार सरकारशी करत असतात. त्यामुळे प्रत्यक्षात कॉर्पोरेटची नावं येत नाहीत, परंतु आता जर बघितलं तर 44,454 एकूण कंपन्यांचे बॉन्ड त्यांनी विकत घेतलेले आहेत आणि या कंपन्या प्रत्यक्षात 500 मोठे कॉर्पोरेट जरी त्यांची नावं दिसली नाहीत तरी त्यांच्या शेल कंपन्या, त्यांच्या सबसिडीज कंपन्या, अगदी गाळात गेलेल्या कंपन्या यांच्यामार्फत इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पैसे येतात. मात्र त्यांचा खरा धंदा हा लोकल पण असतो आणि ग्लोबल पण असतो. प्रश्न कुठे येईल बघा, प्रश्न कुठे येईल बघा की इलेक्ट्रल बॉन्डचा डाटा जसा बाहेर येईल, आता ऑलरेडी आलेला आहे, जगभर कळलेलं आहे. त्यामुळे जगात हे सिद्ध झालंय की भारतातला भारतीय जनता पक्ष हा केंद्रस्थानी पक्ष हा कशा पद्धतीने काळा पैशाचा वापर निवडणुकीत करतो आणि पुतीन निवडणुका जिंकू शकतो तसं मोदींचा निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न आहे, हे आता जगभर बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे Indian elections are not going to the fair हे इथल्या इलेक्शन कमिशनच्या कानफडात मारल्यासारखं जगभर बोललं जातंय आणि अर्थातच भारत सरकारच्या कानफडात पण मारली जाते. इतकी बदनामी तिथे होत असताना माध्यमांमध्ये, आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि देशाच्या स्तरावरती मोदी सरकारचा 10 वर्षाचा व्यवहार तर बाहेर येतोच आहे, तो खोटा आहे, तो भ्रष्टाचारी आहे आणि काळा पैशाचा आगर म्हणजे भारतीय जनता पक्ष हे पण स्पष्ट होते. असे हजारो हजारो माहितीचे स्रोत आता निर्माण झालेले आहेत आणि त्याचं एक कारण या बॉन्डमध्ये ही सगळी नावं ऑलरेडी बाहेर आहेत, पण अजून जो तपशील येईल तो तपशील अजून घातक आहे. म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियाला रोखणं म्हणजे सुप्रीम कोर्टावरती दबाव आणणं आणि म्हणून इथे हरीश साळवी असोत किंवा बार असोसिएशनचे अध्यक्ष असोत हे सुप्रीम कोर्टात जाऊन हजर होतात आणि त्यांचा अर्ज नसताना ते सुप्रीम कोर्टात सांगतायत की तुम्ही आमचं म्हणणं पहिलं आहे का, आमचं म्हणणं आहे का, कारण त्यांचं धाबं दणाणलेलं आहे. एक्सपोजर कोणाचं होत आहे? भारतीय जनता पक्षाचं एक्सपोजर झालेलंच आहे की तो काळा पैशाचा आगर आहे आणि काळा पैसा त्यांनी नोटबंदीपासून GST पासून ते आत्ता ॲसेट मोनेटायझेशन पाईपलाईनमध्ये निर्माण केला आणि आता ह्या बॉन्डमधून ह्यांचे सगळे जेम्स बॉन्ड आता उताणे पडलेत आणि इलेक्ट्रल बॉन्ड आता त्यांना मातीत मिळवायला निघालेला इलेक्ट्रल बॉन्ड, कारण का एवढी अशी भयानक माहिती स्पष्ट येते. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होणं असे जे म्हणतात त्यातून हा केंद्रस्थानी असलेला पक्ष कोणत्या पद्धतीने भारतातला आणि जगातला सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे, त्याचे काळे व्यवहार काय, त्याचा काळा पैसा काय, त्याचे स्रोत काय, कोण देतं, हे सगळं कळलेलं आहे. पण आता देणारे जे आहेत त्यांचं धाबं दणाणलेलं आहे आणि तो अव्वल दर्जाचा प्रश्न आहे. भांडवलशाहीमध्ये हे सगळे प्रकार नेहमी होत राहतात, परंतु ते सिद्ध होणं हे आत्तापर्यंत झालं नव्हतं. सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्डच्या निमित्ताने बँकिंग सिस्टममधल्या सर्वात मोठ्या बँकेला फायनान्स मिनिस्ट्रीमधून ते इश्यू झाले, म्हणजे बजेटमधून झाले, म्हणजे केंद्र सरकारला आणि भारतीय जनता पक्ष याचे प्रतिनिधी आणि त्याचं केंद्रीय मंत्रिमंडळ आहे म्हणून तो पक्ष आणि या देशातले सगळे टॉप कॉर्पोरेट यांचा पैसा त्या ठिकाणी आहे म्हणून यांची क्विड प्रो को म्हणजे लेन आणि then, चंदा दो धंदा करो आणि धंदा करताना वाम मार्गाने, म्हणजे सरकार दडपशाही पद्धतीने पण करतं, सरकार सरळ सरळ पण पैसा घेतो. आणि इथे एक दिसतं आपल्याला की करप्शन जे आहे, भ्रष्टाचार जो आहे त्याला कायद्याचं कवच निर्माण करून दिलंय. मी नेहमी सांगत आलो गेले 30 वर्ष या भांडवलशाहीमध्ये इनबिल्ट करप्शन तर असतंच असतं आणि financial sector is a fountain head of corruption असं मी साधारणपणे गेले 30 वर्ष मांडणी करत आलो. इथे हा पुरावा आहे. Fountain head of corruption banking आहे, इन्शुरन्स सेक्टर आहे, भांडवल बाजार आहे. पण या ठिकाणी प्रत्यक्ष पुरावा द्यायचा झाला तर होय, पुरावा देता येतील. मी IPLच्या पहिल्या चॅप्टरपासून हे म्हणत आलेलो आहे, मी डिमॉनिटायझेशनच्या काळात हे म्हटलेलं आहे, मी असेट मॉनिटायझेशन पाईपलाईन विरुद्ध बोललोय. पण इथे इलेक्ट्रल बॉन्डमध्ये 2017 साली जेव्हा बिल जे मॉनिटर जे जे फायनान्स बिल होतं ते बजेटमध्ये आलं, चर्चा होऊ दिली नाही अरुण जेटलींनी आणि नोटिफिकेशन काढलं आणि सांगितलं की तुम्ही बॉन्ड द्या, तुम्ही बॉन्ड घ्या, स्टेट बँक ऑफ इंडिया तुमची नावं जाहीर करणार नाही. आणि that is the beauty of the situation की सुरुवातीला मी जे सांगितलं की बँकिंग सिक्रेसी लॉमध्ये तुम्ही नावं देऊ नका आणि आता बँकिंग सिक्रेसी लॉमध्ये तो रद्द झाला असंच एक प्रकारे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं RTI मध्ये माहिती मागितली तर तो खुलासा केलाच पाहिजे. So RTI is supreme than the banking secrecy law. हे डिमॉनिटायझेशन पासून किंवा त्याच्या आधीपासून आम्ही जे सांगत होतो ते आता सुप्रीम कोर्टाच्या त्या इलेक्ट्रल बॉन्डमधून सिद्ध होत आहे आणि म्हणून खूप मोठा आनंद मला होतोय. याचं कारण आता भांडवलशाही त्याचं खरं स्वरूप, इतके दिवस ते भ्रष्टाचारी आहे, ते दमनकारी आहे, ते शोषण करतं, ते श्रमिकांचं, शेतकऱ्यांचं, ग्राहकांचं, इन्व्हेस्टर्सचं, बचतदारांचं शोषण करतं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु ते केंद्राच्या सत्तेला हाताशी धरून करतं आणि त्याचे पुरावे आत्ताच पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून मिळाले आहेत. आणि म्हणून आत्ताचा इलेक्ट्रल बॉन्डचा उद्या जो काय एक प्रश्न येईल की स्टेट बँक ऑफ इंडिया पूर्णपणे तपशील देईल, पुष्कळसा तपशील ऑलरेडी आमच्या हातात आहे. मी गेले 95 पासून जे पत्रकार परिषदा घेऊन विजय मल्ल्याने काय चोरी केली, रुईया शेठने काय चोरी केली, सुझलॉनने काय चोरी केली, बँकांमधल्या 7,000 मोठ्या करोडो रुपये घेऊन ते कसे पळून गेले आणि बँकांचे पैसे परत नाही केल्यामुळे ते विलफुल लोन डिफॉल्टर झाले आणि विलफुल लोन डिफॉल्टरचे पैसे बँकांच्या बॅलन्स शीट म्हणून राईट ऑफ झाले. हा सगळा व्यवहार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि भारत सरकारचं अर्थ मंत्रालय यांच्या मदतीनेच झालेला आहे. हे आता बॉन्डच्या निमित्ताने पुन्हा एकदा लोकांसमोर आणणं महत्वाचं आहे. आता बॉन्डच्या निमित्ताने कोणी किती पैसे दिले हे जसं आलं तसं विलफुल लोन डिफॉल्टर यांचे सुद्धा पैसे सरकारने, म्हणजे नीरव मोदीचे 13,000 कोटी, मग त्यातले ते 10,000 कोटी सरकारकडे गेले आणि 3,000 कोटी नीरव मोदीकडे गेले का, हेही सिद्ध होईल. त्यामुळे त्यांची पण नावं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केली पाहिजेत, कारण या देशातले कॉर्पोरेट उद्योगपती यांचे 16 लाख ते 24 लाख कोटी एवढे राईट ऑफ झालेले आहेत. त्यामुळे राईट ऑफ ज्यांची झालेली आहेत याची माहिती पण सुप्रीम कोर्टाने आता लोकांना जाहीर करावी. म्हणजे बॉन्डच्या निमित्ताने हा भ्रष्टाचार उघड झाला. हा नेक्सस जो आहे, गिव्ह अँड टेक जो आहे, क्विड प्रो को आहे, हा जसा ओपन होतो तसाच मी याला बँकर आणि बॉरोअर नेक्सस म्हणतो. मोठे बॉरोअर म्हणजे मोठे विलफुल लोन डिफॉल्टर म्हणजे कर्ज बुडवे, हे 7,000 लोक आहेत, त्यातले 500 मोठे कॉर्पोरेट कंपन्या आहेत आणि यांचे प्रतिनिधी आज कोर्टात जाऊन सांगतायत की स्टेट बँक ऑफ इंडियाने पुढची माहिती देता कामा नये, आमचं म्हणणं आहे का, आणि याच्या पुढे सुप्रीम कोर्टाने आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय पुढे पाऊल टाकू नये, अशा तऱ्हेच्या गोष्टी ते बोलतायत. आणि म्हणून या लोक निवडणुका होण्यापूर्वी कोण कोण मैदानात आले ते बघा आणि किती दडपण सुप्रीम कोर्टावर ते आणतायत ते बघा. आणि म्हणून खरं तर जनतेचं दडपण, राजकीय पक्षांचं दडपण इलेक्शन कमिशनवर असलं पाहिजे की फ्री अँड फेअर इलेक्शन घ्या, बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने दिलेले निर्णय जे आहेत ते अंमलात आले पाहिजेत, तरच या देशामध्ये फेअर अँड फ्री इलेक्शन होईल. आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याकरता लोक म्हणतायत की त्यांनी काय, अरे वो तो फकीर है, तो फकीर नाहीये, तो काळ्या पैशाचा आगर आहे. पंतप्रधान मोदी हे त्यांच्या प्रचार अंधभक्तांनाच पटवू शकतील, पण त्या जगाला कळलेलं आहे की हा सर्वात मोठा भ्रष्टाचारी, खोटं बोलणारा आणि असत्याचाच प्रचार करणारा आणि संपूर्ण लोकशाही गुंडाळून ठेवून संविधानाची वाट लावणारा असा हा पंतप्रधान आहे. आणि त्यामुळे लोक संतापलेले आहेत. आणि इलेक्शन कमिशनने जर EVM आणि फ्री अँड फेअर इलेक्शन करण्याची जर तयारी दाखवली नाही, कारण का तोही प्रश्न आता सुप्रीम कोर्टात आहे, CA बद्दलचा पण प्रश्न सुप्रीम कोर्टात आहे, इलेक्शन कमिशनच्या नेमणुकीचा प्रश्न होय सुप्रीम कोर्टात आहे. या चारही गोष्टीमध्ये ही इलेक्शन पोस्टपोन होऊ शकते. दुर्दैवाने ही इलेक्शन पोस्टपोन होणं ही भारतीय जनता पक्षाला नको असेल, पण तरी इलेक्शन कमिशन ही चुकीच्या पद्धतीने निवडून आलेली आहे, नेमणूक झालेली आहे, म्हणून तीही पण रद्द होणं असं येत्या कालखंडात म्हणजे 10 ते 15 दिवसात होऊ शकतं. निवडणुका पुढे जाऊ शकतात, पण निवडणुका जरी पुढे गेल्या तरी लोकांनी हे भ्रष्टाचारी केंद्र सरकार आणि तो भ्रष्टाचारी पक्ष ज्याने काळ्या पैशाचा आगरच निर्माण केलाय अशा पक्षाला, ज्या पक्षाने या निमित्ताने भारताची प्रतिमा अत्यंत डागाळली आहे जगभर, अशा पक्षाला माती चारली पाहिजे. ज्याने काळा डोंगर उभा केलेला आहे त्यांना या जमिनीखाली गाडलं पाहिजे. या ठिकाणी अजूनही बऱ्याच गोष्टी बाहेर येतील, पण आपण रोजच या गोष्टींवरती लोकांचं प्रबोधन करूया, कारण शेवटी देश मोठा आहे, एक व्यक्ती मोठी नाही. ती व्यक्ती पंतप्रधान असेल किंवा अन्य कोणी असेल, देशाकरता आपल्या तमाम लोकांना एकत्र यावं लागेल. आणि या बॉन्डच्या निमित्ताने भांडवलशाही व्यवस्थेचं जे वस्त्रहरण होत आहे हे वस्त्रहरण सुद्धा अत्यंत महत्त्वाचं होत आहे. गेल्या 75 वर्षात जे पुराव्यानिशी घडलं नाही ते पुराव्यानिशी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून घडलंय आणि म्हणून त्याचं स्वागत करून रोजच या प्रश्नावरती आपण लोकांशी बोललं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर MaxMaharashtraचा हा व्हिडिओ आपण शेअर करावा, व्हायरल करावा, नम्र विनंती आहे, कारण का लोकशिक्षणाचं हे साधन आहे आणि याकरता ही विनंती आहे. धन्यवाद.